अनोळखी इसमाने चाळीस वर्षीय महिलेवर केला जबरदस्ती लैंगिक अत्याचार. पोलिसांचा कौशल्यपूर्ण तपासातून अज्ञात आरोपीला चोवीस तासाच्या आत केले अटक. विविध कलमान्वये गुन्हे दाखल. तालुक्यातील एका चाळीस वर्षीय महिलेवर एका अनोळखी इसमाने जबरदस्ती लैंगिक अत्याचार केल्याची घटना शुक्रवार सहा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून पंचेचाळीस वाजताच्या दरम्यान घडली. पोलिसांनी कौशल्यपूर्ण तपासातून आरोपीला चोवीस तासाच्या आत ताब्यात घेत अटक केली. दिग्रस तालुक्यातील एका शेतात वास्तव्यात असलेल्या माहेरच्या मंडळीकडे आलेल्या चाळीस वर्षीय विधवा महिलेवर अनोळखी इस्माने महिला शौचालय आटपून येताना कोणी नसल्याचा फायदा घेत जबरदस्तीने तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला. तिने याला विरोध केला असता तिच्या साडीचा पदर गळ्याला गुंडाळला. तिने आरडाओरड केली असता त्याने तिचे हाताने तोंड दाबले. तेव्हा प्रतिकार करताना आरोपीच्या हातात व बोटाला तिने चावा घेतल्याने आरोपीने चिडून महिलेच्या तोंडावर बुक्का मारल्याने त्या महिलेच्या तोंडातून निघत असलेले रक्त साडीवर सांडले. त्या अनोळखी आरोपीने ओरडली तर जीवाने मारून टाकील अशी धमकी देत जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केला. या घटनेची माहिती त्या फिर्यादी महिलेने भाऊ व वडिलाला सांगितली असता सात जून रोजी दुपारी चार वाजता थेट पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक शिवानंद वानखडे यांनी या घटनेची संपूर्ण हकीकत व त्यांचे वर्णन व त्यांच्या अंगावरील कपडे याची माहिती घेत कौशल्यपूर्ण तपास करून त्या अज्ञात आरोपीला पकडण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक शिवानंद वानखडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वाघ, पोलीस कॉन्स्टेबल मिथुन जाधव, महादेव फलटणकर यांच्या पथकाने लाडखेड तालुक्यातील सोनवाळवणा येथे त्याच्या सासूरवाडीला असलेल्या आरोपीला पकडण्यासाठी सापळा रचला. तेव्हा आरोपी अमोल किसन नाटकर वय एकतीस, राहणार अंबिकानगर दिग्रस याला चोवीस तासाच्या आत ताब्यात घेऊन त्याच्यावर भादवी कलम चौसष्ट, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न तीन बी एन एस नुसार गुन्ह्याची नोंद केली.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.